जागतिक अपंग दिनाच्या औचित्याने राहुरी येथील महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध शिवशाहीर आणि प्रेरणादायी वक्ते डॉक्टर विजय तनपुरे यांनी आज लोणावळ्यातील अँबे व्हॅली येथील एअरपोर्टवरून तीन हजार फूट उंचीवर हमरशूट पॅरामोटर उड्डाण करून धाडसी विक्रम नोंदवलाय. या संपूर्ण ऐतिहासिक साहसी उड्डाणाचे नियोजन, मार्गदर्शन व व्यवस्था ही प्रख्यात उद्योजक कॅप्टन विजयकुमार सेठी यांनी स्वतः पाहिली. दोन विजय एकत्र आले आणि हा विजय घडला, या अर्थपूर्ण संदेशासह हा अनोखा उपक्रम साकारला गेला. उड्डाणानंतर डॉक्टर तनपुरे भावूक होत होते. माझा विजय आकाशात दिसतोय आणि विजयकुमार सेठी यांचा विजय माझ्या मनात आहे. विशेष म्हणजे एकोणावीसशे त्र्याण्णव साली डॉक्टर तनपुरे यांच्या पहिल्या पोवाडा कॅसेटचे प्रकाशन करणारेही विजय सेठीच होते. आज तब्बल तीन दशकांनंतर दोन्ही विजय पुन्हा एकत्र येत आणखी एक इतिहास घडविण्यात यशस्वी ठरलेत. या साहसातून धैर्य, जिद्द आणि क्षमता यांचा प्रभावी संदेश देत जागतिक अपंग दिनाचा अर्थपूर्ण उत्सव शिवशाहिरांनी आकाशात उजळून टाकला आहे.